भिवंडी महानगरपालिका पाणीपुरवठा विभाग यांनी दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी गौतम नगर आझाद नगर क्लोरिनेशन प्लांट व वराळदेवी जलशुद्धीकरण केंद्राची वार्षिक देखभाल देखभाल निगा दुरुस्तीकरिता मजूर सेवा पुरवणाऱ्या मे राम दशरथ कोरे संस्थेला दुरुस्ती करण्याचा अनुभव व प्रमाणपत्र नसताना ठेका बेकायदेशीरपणे दिला तरी त्यांना काळ्या यादीत समावेश करावा तसेच भ्रष्ट पाणीपुरवठा अधिकारी संदीप पटनावर यांना सेवेतून निलंबित करावे. कामगारांना कामगार कायद्यानुसार वेतन मिळत नाही तसेच मेराम दशरथ कोरे यांचा ठेका दलालामार्फत चालवत असून दलालांना फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा. बसवराज नंदर्गी व महादेव गायचोडे आणि विकास नंदर्गी या कामगारांचा एप्रिलपासूनचा पगार भत्ते त्वरित मिळावे अशा विविध मागण्यांसाठी भिवंडी मनपा कार्यालयासमोर अमर भिम तरुण मंडळ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन केले.
अरे जोर से बोल, अरे बोल बोल, अरे डंडी लेके, अरे झाडू लेके, अरे बोल बोल, अरे बोल बोल, अरे जोर से बोल, अरे दांडी.
काय विषय आहे आज? काय तुम्ही धरणे आंदोलन जे केले त्याबद्दल काय विषय आहे तुमचा आपला? काय मागण्या आहेत?
विषय विषय असा आहे की राम दशरथ कोरे यांना अकुशल कामगार सेवा पुरवण्यासाठी जो ठेका दिलेला आहे तो ठेका अनुभवाचा नसल्यामुळे तो ठेका रद्द करावा आणि तो ठेका जो दिलेला आहे राम दशरथ कोरे यांना तो आर्थिक गैरव्यवहार म्हणजे पैशाच्या देवाणघेवाणात त्यांना तो ठेका दिलेला आहे आणि तो ठेका दिलेला आहे तो ठेका रद्द व्हा झाला पाहिजे. आणि ज्यांनी ठेका देण्यासाठी मदत केलेला आहे ते पाणी पुरवठ्याचे कार्यकर्ते कार्यकर्ता अभियंता पटनावर यांना त्वरित निलंबित करावा. आणि गेल्या तीन महिन्यापासून दोन कामगारांना काढून टाकलेला आहे. ते कामगार आजही कामावर त्या ठिकाणी जातात. त्या कामगारांचं पगार तीन महिन्यापासून दिलं नाही आणि त्यांचं पगार दिलं पाहिजे. आणि राम दशरथ कोरे हा जातीवादी असल्यामुळे या दलित दोन बांधवांचे पगार दिलं नाही आणि त्यांनी मात्र त्या दोन दलित बांधवांना आर्थिक बहिष्कार टाकलेला आहे. त्याचं सुद्धा आम्ही कारवाई व्हावं म्हणून शहर पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार अर्ज दिलेला आहे. त्यांचीही कारवाई चालू आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही राम दशरथ कोरे यांचा ठेका रद्द व्हावा, पटनावर यांचा यांना त्वरित निलंबित करावा या मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.